कळाची येऊ राहिलं, मला तर वाटतंय डिलिव्हरी होणार आहे. अरे बापरे, लय कळा येऊ राहिलं तर कधी घरी पोहोचन असं झालंय. मोबाईल नाही काय नाही. कुणी सांगितलं होतं बिना मोबाईलचं बाहेर पडायला, मला अक्कल नव्हती. अरे बापरे, काय करू, सगळा घाम फुटू राहिलाय. काय करू, कोणाला सांगू, कोणी दिसू नाही राहिलं. आ, इकडून सगळा कळा, इकडून सगळा कळा, कशी जाऊ घरी? कशाला गेलते, जाळ झाला बाई. ब्लाऊज टाकायला बिना फोनचा त्यो पण. कसं तरी जावं लागेल घरी. आत्याला सांगते, आत्या दवाखान्यात तरी घेऊन जाते. हा हा सगळा दम कोंडतोय. काय करू, कधी घरी यायचं? हा सगळं डोकं बिंगत आहे. बापरे, कधी पोहोचन घरी? हम्म. आत्या, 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 पा पाऊलच उचला नाही मला.
अगं काय झालं रेशमी, काय झालं?
आ, आत्या, एवढ्या वेळेच कशी कशी आले मी माहितीये का रोडनी. अशा कळा येऊ राहिल्यात पोटात, इकडून इकडून सगळा घाम फुटलाय माझ्या अंगाला.
कळा का चमका नाही का त्यात?
आ काय समजू नाही राहिलं मला, काही समजू नाही.
चमका का कळा? चल बरं घरात.
पाव पायच पडा नाही, एक तर फोन घेऊन नाही गेले.
आता चल की मला धर, तस कर नको, तस कर नको, चल बरं चल.
पाऊलच पडा नाही आता, उचला नाहीच पाऊल.
हळू हळू हळू,
दम छाटतोय निसता, कस काय बरं?
चल चल चल. खांद्यावर हात टाकते का माझे? हळू.
अरे बापरे, हातात चक्कर येऊ राहिली मला. आत्या
बावड्याला फोन करू का? हा,
लावाच लागन बघू ना.
हळू हळू हळू. हम्म
अरे बापरे, कशी कशी आले म्हणलं पडले आता रोडलाच.
फोन घेऊन जायला एरवी लय नेती फोन.
हम्म, हाय ग, हाय ग.
दर पाणी पी, दर दमाने पी पाणी. मी म्हणलं होतं जाऊ नको, मी टाकते, पण माझं कुठं पटत आहे.
घाम कसा आला रेशमी तुला दरा दरा.
हा ना. उगाच आता एकटी गेले बाई मी ब्लाऊज टाकायला,
आणि फोनही इथं तर पडवला.
त्यानं घाई घाईत राहायला माझ्याकडून.
आडी नडीला फोन जवळ असलेला चांगला असत.
हम्म. हम्म.
थांब थांब थांब.
आह. इकडून या कोपऱ्यातून या कोपऱ्यातून असं ओटीतून सगळं चमक निघू राहिलं आता.
हा हं, थांब.
हम्म.
अगं आता चमका निघत्यात का कळ निघते तुला ते कळाना. पाचव्या सहाव्या महिन्यात काही हे नाही होत, कळा नाही निघत.
आता होऊ राहिलं आता. आणि तसं बी ना मी काल परवा व्हिडिओच बघितला होता. हा काल का परवा फोन मध्ये सहाव्या का सातव्या महिन्यामध्ये बाई एक बाई डिलिव्हरी झाली होती माहितीये का? काय सांगता येते.
तसं नको म्हणू रेशमी, होत्यात सातव्या महिन्यात होत्यात डिलिव्हरी, पण आता शिक तर तुला ही आहे. थांब, दाबू नको बरं, असं नीट बस. खाली पडती का?
नाही
डाव्या कुशीवर पडती का?
नको, बरं वाटतंय असं, जाऊ द्या. हा
दाबू नको. काळा म्हणजे असे तर आपण मिरची लई खाल्ल्यावर कशी कळी येते पोटात, हिरवी मिरची खाल्ल्यावर
मग कशी तुम्ही कळ म्हणताय ना, मला तर काही समजा नाही. तुमची कळ म्हणणं आणि माझे कसं तुम्हाला आता समजून सांगू, मला काही समजा नाही.
चमक मधल्यावर चमक नाही का आपल्या माना बिना चमक निघली तशी चमका निघतात का काय? कळ तुला समजा नाहीच, कळ इगडी असती रेशमी.
आता कशी कळ असते आता मला तरी काय माहित. आता मला कुठं दोन चार लेकरं झाले तर पहिलंच तर हाय.
पण तू कळ कळ म्हणती तेव्हा मला धडधड व्हायला लागलं. कळ कस काय येईन?
मग काय नेमकं कसं असतंय?
चमक निघत असन चमक, ती शिळ पाळ खाती
कुठं शिळं खाल्लंय काय माहित. पोळी आवडती म्हणून उगाच खाल्ली पुरणपोळी, इच्छा झाली होती खायची.
मग पोळी. अगं पुरण पोळी खाल्ल्यावर चमका मारत्यात गॅस धरल्यासारखा. पडती जरा पडती? हा चहा करून आणू थोडा.
बरं आहे असंच. हा थोडं कोरा ठेवा.
तसं दाबू नको, थांब.
हा, आत्या कळा यायला लागल्या इकडून सगळ्या
अगं बाया रेशमी काय व्हायला लागले बाया?
कळाची येऊ राहिल्यात. मला तर वाटतंय डिलिव्हरी होणार आहे.
अगं तशी नको म्हणू बाया, सातव्या महिन्यात चांगलं नसतंय.
अरे आता काय
चल बरं तिथं आराम कर,
नाही नाही मला तर टेन्शन आलंय बाई.
चल बरं.
बॅग भरावं लागणार आहे आत्या.
अगं कसली बॅग आणि ती भरती, चल तिथं आराम कर.
नाही बॅग भरूनच ठेवू, बॅग भरावं लागन, बॅग भरावं लागन.
बर चल तिथं, चल चल. थोडा तुला चहा देते, बघू काय करायचंय ते. हळूच.
रेशमे, काय टेन्शन नको घेऊ. ते मोबाईल त्यासाठी बघत तू कशी डिलिव्हरी व्हायची, किती हे ह्यानी व्हायची, त्यासाठी डोक्यात घेती ती.
थोडे व्हिडिओ बघत होत्या आत्या, म्हणलं कामी येते तर जरा नॉलेज पाहिजे बायकांना पण.
कशाचं डोंबल्याचं नॉलेज, काही कुठं टाकी त्यात आता कसलं बी. ते काय फायद्याचं आहे काय? पहिलं होतं का आमच्या टायमाला ते मोबाईल का काय?
काय वाईट झालं फोन बघितला म्हणून?
नको बघू, तेच डोक्यात धरून मग तेच असं झालं तसं झालं ना आता होईन आणि कळी निघतीन. शांत झोप जरा थोडं. मी म्हंटले डाव्या कुशीवर झोप जरा, डाव्या कुशीवर झोपावं लागतं.
गॅस चालूच वाटतं आता, वास येतोय काय जळालं चहा वाटतंय.
काय करावं बाई आता, डोक्याला टेन्शनच झालंय. दर अद्रकी चहा केलेला आहे, पी, बरं वाटत.
दोन गाऊन बस होत्या का, का अजून एखादी घेऊ?
अगं रेशमे, कशाला हे बॅग भरती? तुझ्या इकडे चालली काय?
आता माझ्या इकडे जायचे दिवस आहेत का? दवाखान्यात जायचे आत्या, म्हणून बॅग भरू राहिले.
आता तुझ्या डोक्यातलं निघलं नाही का अजून? कुठं दवाखान्यात जाती?
नाही नाही आत्या, डिलिव्हरी होत असते, तुम्ही बघा मला वाटत आहे असं डिलिव्हरी होणार आहे. नुसती कळ निघू राहिलं तर.
बरं बघू आपण काय होतंय काय नाही.
मी नाही अजून फोन मध्ये बघितलं मी, माहितीये का कुठे फोन? हे बघा, हे
ठेवू ते फोन, फोनचा फोनच घुसून ठेवते डोक्यात.
नाही नाही डिलिव्हरी होणार आहे.
काय करावं बाई, मी तोंड झोडून घेईन. त्या भावड्याला तरी फोन करते. ती हे कर बरं, ती हिरवी साडी त्याच्यात होती बघ बरं, मी ठेवली होती बाळा त्याला,
त्यांना डायरेक्ट कोणती मला नाही माहित बाळा त्याची साडी. तुम्ही आवरा पटकेशी ना, आवरा लवकर, चला दवाखान्यात लवकर चला, उशीर होईन परत.
त्याच्यात नाही का? हे बघ ही,
ही साडी काढली होती बाळा त्याला.
हा चांगली आहे, हे बघ फाडीन मी तिथं. मला तर काय कळा नाही तुझं ऐकायच.
एक काम करा त्या, तिकडं कशाला कुटाणा करताय, इथून फाडून घ्या, इथूनच फाडून घ्या बाई, तिथं कुटाणा कशाला करताय.
हम्म
हळूच हळूच. पण ही साडी कमून आत्या?
अगं मऊ आहे, सुती आहे. रेशमे, खरंच काय तुला वाटतंय काय तसं?
हा वाटतंय म्हणजे वाटत आहे मला, तुम्ही चला, माझ्या काय कळा बंद नाही हो राहिल्या.
राहू दे बरं, हे तवर असंच राहू दे. चल टाकते.
चला धरा टाका, चला चला बॅग घ्या.
हा हा
यांना फोन करू आपण आणि यांना डायरेक्ट दवाखान्यात बोलून घेऊ.
कसा कार आहे बाया,
मोबाईल राहू दे बाई, सोबत मोबाईल नाही विसरायचा, मोबाईल लागतोय.
उठ बरं.
हा चला.
रिक्षा बोलू काय? हा
हा रिक्षा मग काय पाय पाय दवाखान्यात जायची, पाय पाय जायची का? ते आपल्या शेजारी पलीकडचे रिक्षावाले राहतात ना, ते घरीच असतात, त्यांना हा त्यांना आवाज देते, येतात लगेच इमर्जन्सी मध्ये.
हा बोलू काय?
हळूच उतर.
हा. आई ग, कुठं रिक्षा तर कुठं दिसा नाही.
अगं इथं चिखल झालाय, जरा पुढं चल हळूहळू, तिथं थांबती हळूच.
बाया आत्या काय खरंय.
चप्पल घाल.
हम्म.
काय कार झाला बाया,
मम्मीला फोन लावित तर.
दार लाविते मी.
हॅलो
काय खरं नाही बाई.
हॅलो, आ मम्मी, अगं दवाखान्यात ये, कळा सुरू झाल्यात बाई, ये लवकर. हा
ठेव फोन.
मम्मीला सांगू द्या ना, ती नको का यायला?
हा येते चल.
पटकीशीन ये. हा घाबरू नको, ठेव.
रेशमे अगं पाण्याची बाटली गरम घ्यायची राहिले, पाणी गरम.
तिकडून करा ना त्या आता.
बर चल बघते तिकडं हाटीला बिटीला तिथं गा गरम पाणी हळूच. थोबाड तोंडाचा म्हणला तिकडं थांबवतो.
आता चिखलात कसं येईन ते तरी जाऊ द्या ना.
थांबते खेत मी. अगं लय चिखल आहे तिथं कसले, नको तसं म्हणू, हळूच चल.
झाले पलटी रिक्षा, कुठं काय झालं.
रेशमी डोक्यावर घेऊ का हात अवघडतोय. चल
अयो
अगं बाया चल हळूच चल.
अरे बापरे, अरे बापरे.
खडा बघ खडा बघ. रेशमी लयच तकलीफ व्हायला लागली का ग?
हम्म हा ना त्या
खरंच काय करावं बाया.
आत्या
चल की थोडंच राहिले, चल चल इथून.
कळा कळा एकदम गेल्या, कळाच नाही राहिली.
बाय रेशमे मला येड्यात काढी ती का काय, नुसतं भोवटी नेऊन मला नाचवी ती बावली वाणी.
हा काय म्हणता आत्या, असं थोडी ना आहे तवा. जाऊ दे आता, कळाच नाही राहिले म्हणलं कशाला मग जायचंय.
तोंड माराय कोण नाही बाय माझं, नुसतं हे ह्याच्या होणी नाचवी ती मला, हसते आणि जग दुनिया मला. हा कशाने पिकली म्हणते न सासू.
बरं वाटत आहे पण नाही, मग बरं वाटत आहे ना आता, चला जाऊ दे मग दवाखान्यात कशाला जायचं बिना कामाचं. मम्मीला सांगते. हॅलो मम्मी, अगं कॅन्सल, हा कळा बंद झाल्या, मग कशाला जाऊ म्हणलं. ठेव ठेव, इकडं लय अवघड विषय झाला, ठेव.
हो थोबड तोंडाचे. हा पोरगे वे मी मला नाचवायला. हा आलं आलं न गेलं गेलं. हा दुनियेच्या आखरी गरवर पण आहे, घरावर बसाय गरवर पण.
आता मी काय करू आता?
आता तुला सांगते, तुला दवाखान्यात नसते मी, तुला घरीच डिलिव्हरी करीत असते मी. माझी आजी पण दाई होती, सांगितलं नाही म्हणजे.
हा हा पडलंय घरी, घरी पडलंय, काही बोलावा.
त्याला काय होतं, पहिले होत नव्हतं का? आम्ही नाही झालो का?
पण आत्या दुखत होत, येत होत्या म्हणून म्हणलं, बंद झाल्या म्हणून म्हणलं मग दवाखान्यात जाऊन काय नाचायचंय बाई, त्याच्यात काय हाय तेवढं मी सांगितलं. हा
अगे ज्ञान गेलेले, तुला चमक निघलेलं कळा ना, कळ कशी असती, दम खाल्ला असता का?
मग घाम कास का फुटला होता जरा जरा.
खाल्लं नव्हतं ना काय, इरबळ बकरी होणी गप्पा गप्पा खात असते, काय खाल्लं नाही मग घाम फुटला. आणि अजून त्या तुझ्या डबड्या फोन मुळे झाले. हा कुठे तू इकडं इकडं आणि सोड त्याच्यावर ना अशी दगड घालीत असते.
आत्या काय कराय? सोड. असं ना करू, आयफोन आहे.
हाय फोन आहे. शेंबड्या पुरी मला इरबळ चक्रा मारायला लागल्या, हिकडून तिकडं तिकडून इकडं. आ ते बोचक घेऊन पळते, साऱ्या बाया बघा त्यात आया बाया.
आता तुम्हाला शेंबूड आलत?
हा पुस उद्या परवा दिवशी एक लेकरू होईन तरी अक्कल आली नाही थोबाड तोंडाची. परत बोलल्यावर तोंड दिसतं माझं. आता मोबाईल हातात दिसू दे, मग तुझ्याकडे बघते, त्या मोबाईल मधलं काही बघते, डोक्यात घालीते. हा अयो अयो चमक निघली, कळ निघली. एवढं सोपं असतं. चल होय घरात. थोबाड तोंडाची फेकटीत असते आणि तुला ना तुझ्या लवकर बोलीत असते.
आता निघा नाहीच मग मी तरी काय करू?